आज आपण या व्हिडिओमध्ये एस बी I म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या देशभरातील कोट्यावधी खातेधारकांसाठी एक दिलासा देणारी आणि आनंदाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील कोणत्याही बँकेतील खातेधारकाला बँकेकडून पैशांच्या सुरक्षिततेसह सर्व सुविधा मिळतात, ज्यामध्ये ठेवींवर व्याज, A T M card, net banking, chequebook इत्यादीचा समावेश असतो. मात्र महत्त्वाचे म्हणजे बँकेकडून देण्यात येणाऱ्या या सर्व सेवा व सुविधांचा लाभ घेण्यासाठी खातेधारकांना काही नियम व अटीचे पालन देखील करावेच लागते. सर्व बचत खातेधारकांना त्यांच्या बँक खात्यात पुरेशी रक्कम म्हणजेच कमीत कमी ठराविक रक्कम खात्यात ठेवावीच लागते, अर्थात मिनिमम बॅलन्स ठेवावेच लागते, अन्यथा बँका खातेदारांकडून मोठा दंड वसूल करतात. मिनिमम बॅलन्स खात्यात न ठेवणाऱ्या ग्राहकांकडून दंड वसुली करण्याचा अधिकार प्रत्येक बँकेला रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आरबीआय ने दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिनिमम बॅलन्स ठेवण्याबाबतीत प्रत्येक बँकेची मिनिमम बॅलन्सची लिमिट ही वेगवेगळी असते, जी की खातेदारांना मेंटेन करावीच लागते, अन्यथा बँकेकडून दंड वसूल केला जातो. एस बी I म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या खातेदारांच्या अकाउंट्समध्ये क्षेत्राच्या हिशोबाने मिनिमम बॅलन्सचा नियम ठेवलेला आहे. जसे की मेट्रो सिटीमध्ये म्हणजेच मोठ्या शहरात एस बी I खातेदारांना कमीत कमी तीन हजार रुपये बँक खात्यात बॅलन्स ठेवावा लागत असे, तर सेमी अर्बन एरियाच्या म्हणजेच लहान शहरांच्या खातेदारांना दोन हजार रुपये आपल्या बँक अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स ठेवावा लागत असे, तर ग्रामीण भागातील एस बी I बँकेच्या खातेदारांना कमीत कमी एक हजार रुपये खात्यात ठेवावे लागत होते. मात्र आता या सर्वापासून खातेदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. अशातच देशातील सर्वात मोठी सरकारी बँक एस बी I म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या खातेदारांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी दिली आहे. एस बी I बँकेने खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याबाबतच्या नियमांमध्ये मागेच मोठे बदल केले आहेत. मात्र महत्वाचे म्हणजे बऱ्याच खातेधारकांमध्ये संभ्रमाची स्थिती आहे. यामुळे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी I बँकेच्या एका खातेदाराने अलीकडेच शनिवारी दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सद्वारे अर्थात ट्विटर हँडलद्वारे ट्विट करून मिनिमम बॅलन्स म्हणजेच बचत खात्यात कमीत कमी किती शिल्लक ठेवावी लागेल, अर्थात खात्यामध्ये किती पैसे ठेवावे लागतील असा प्रश्न विचारला होता. भारतीय स्टेट बँकेने म्हणजेच एस बी आय बँकेने त्याच दिवशी शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्या खातेदाराच्या प्रश्नाचे उत्तर देताना स्पष्टपणे सांगितले की बचत खात्यामध्ये अर्थात सेव्हिंग अकाउंटमध्ये खातेदारांना आता मिनिमम बॅलन्स ठेवण्याची आवश्यकता नाही, म्हणजे आता कमीत कमी शिल्लक ठेवण्याची काही पण गरज नाही. एस बी आय बँकेने आपल्या देशभरातील कोट्यावधी खातेधारकांना दिलासा देत ही जाचक अट अकरा मार्च दोन हजार वीस पासून काढून टाकलेली आहे. आता तुमच्या बचत खात्यात पैसे नसले तरी म्हणजे एक रुपया नसला तरीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दंड म्हणजे चार्जेस भरावे लागणार नाहीत. यामुळे एस बी आय बँकेच्या देशभरामधील कोट्यावधी खातेदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.